पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आपल्याला माहिती आहे की आपण मोठ्या प्रमाणात मेट्रोचं नेटवर्क तयार केलं आहे. जवळपास MMR रिजनमध्ये 427 किलोमीटरचं मेट्रोचं हे नेटवर्क आहे. त्यातलं मेजर मुंबईमध्ये आपलं नेटवर्क आहे. आपले अंडरग्राऊंड मेट्रोचं काम पूर्ण झालं आहे. बाकीही मेट्रोचं काम आपण वेगाने पूर्ण करतो आहे. आता दिल्लीनंतर सर्वात जास्त मेट्रोचं नेटवर्क असलेली मुंबई आहे. दिल्लीला ते करायला 20 वर्ष लागले, आपण 6 वर्षात ते करून दाखवलेलं आहे. आता 2026-27मध्ये जवळपास 50 किलोमीटरचं काम पूर्ण होईल, 27-28मध्ये 80 किलोमीटरचं काम पूर्ण होईल. 29पर्यंत आत्ता हातात घेतलेले सगळे नेटवर्क आम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि काही नवीन आता अजून आपण विस्तारित नेटवर्क घेतोय, त्याला कदाचित त्याच्या पुढचा कालावधी लागेल. आणि हे करत असताना याच्यासोबतच आपल्या बेस्टमध्ये आपल्या बसेस ज्या आहेत, या बसेस करता आज मुंबईच्या लोकसंख्येची तुलना केली तर आपल्याकडे 5000 बसेस आहेत, पण मुंबईकरता, मुंबईसारख्या शहराकरता किमान 10,000 ते 12,000 बसेसची आवश्यकता आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात EV बसेसचे आपण निर्णय घेतला, त्याच्या ऑर्डर्स दिल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये फ्लीट मोठी आपण करणार आहोत. आणि ही फ्लीट मोठी करून त्यातनं ज्याला आपण लास्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणतो, ती लास्ट माईल कनेक्टिव्हिटी ही मुंबईमध्ये तयार करून मुंबईकरांना त्यांचं जीवन सुकर करण्याचा प्रयत्न आहे. सबर्बन रेल्वेच्या संदर्भातही आपल्याला माहिती आहे की मुंबईची जी लाईफलाईन आहे, आपली लोकल ट्रेन, त्यामध्ये MUTP 2, MUTP 3 याच्या माध्यमातनं, MUTP 3A याच्या माध्यमातनं आपण मोठ्या प्रमाणात राज्य सरकार, केंद्र सरकार मिळून त्या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. आणि जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याची लांबी वाढवणं, ट्रेन्सचे डबे वाढवणं, ट्रेन्सची सफाई चांगलं करणं, त्या ठिकाणी एस्केलेटर्स लावणं, वेगवेगळ्या पॅसेंजर ॲम्युनिटीज तयार करणं. आता याचा दुसरा टप्पा असा आहे की केंद्र आणि राज्य सरकार मिळून आम्ही त्या ठिकाणी जे काही आपले डब्बे आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या डब्यांना गेट्स नाही आहेत आणि गेट्स लावले तर लोकांना तिथे गुदमरल्यासारखं होईल, फार गर्दी त्या ठिकाणी असते. डब्यांची संख्या अजून 3नी कशी वाढवायची या संदर्भातले काही ट्रायल्स चाललेले आहेत, नवीन सिग्नलिंग सिस्टीमचे ट्रायल्स चाललेले आहेत. आणि त्यासोबत आता संपूर्ण आपल्या सबर्बन रेल्वेमध्ये मेट्रोसारखे बंद दरवाजाचे डबे, ज्याच्यात स्लायडिंग डोअर बंद दरवाजे होतील आणि पूर्णपणे AC अशा प्रकारचे डबे आपण तयार करणार आहोत. आणि हे करताना केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना मी विनंती केली होती आणि त्यांनी ती विनंती मान्य केली की सेकंड क्लासच्या तिकिटामध्ये 1 रुपयाचा देखील वाढ न करता आम्ही मुंबईकरांना त्या लोकलमध्ये अतिशय चांगला प्रवास हा पुढच्या काळात देणार आहोत. टप्प्याटप्प्यानं हे होईल, पण ऑर्डर तर आम्ही सगळ्या ट्रेन्स रेक चेंज करण्याच्या देऊ, टप्प्याटप्प्याने त्याची डिलिव्हरी सुरू होईल आणि त्या पद्धतीनं आपण ते काम करणार आहोत.
Transportationमध्ये एक अजून नवीन प्लॅन आपण जो तयार केलेला आहे, हा मुंबई वॉटर ट्रान्सपोर्टचा प्लॅन तयार केला आहे. मागच्या काळामध्ये मुंबईमध्ये आपण रोरो सुरू केली, आज ती अतिशय यशस्वी झालेली आहे. काही ठिकाणी आपण पॅसेंजर बोट्स तयार सुरू केले आहेत. आत्ता एकूण मुंबई आणि MMRचं जे क्षेत्र आहे, या MMRच्या क्षेत्रामध्ये जवळपास 85 नॉटिकल माईल इतकी वॉटर ट्रान्सपोर्टची व्यवस्था उभी आहे. आता आपण जो या ठिकाणी प्लॅन केला आहे त्याच्यामध्ये मुंबईसह MMR क्षेत्रामध्ये 200 नॉटिकल माईल एवढं वॉटर ट्रान्सपोर्टचं नेटवर्क आपण उभं करतो. 21 ठिकाणी आपण जेटीज तयार करतो, वॉटर टॅक्सीज आपण त्या ठिकाणी आणतो. या वॉटर टॅक्सीज ज्या आहेत याही सस्टेनेबल असल्या पाहिजेत, त्या अल्टरनेट फ्युएलवर, इलेक्ट्रिक किंवा अल्टरनेट फ्युएलवर असल्या पाहिजेत किंवा मग हायब्रिड असल्या पाहिजेत. या दृष्टीने आपण करार केलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये हे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम पूर्ण झाल्यानंतर आपण वॉटर टॅक्सी सुरू करू. म्हणजे नवी मुंबईचं एअरपोर्टपासनं तर गेटवे ऑफ इंडियापर्यंत आपल्याला वॉटर टॅक्सीने येता येईल अशा प्रकारचं प्लॅनिंग देखील या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मागच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की ह्या सगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीमचं आम्ही इंटिग्रेशन करू. तसं आपण आता वन मुंबई ॲप तयार केला आहे. आता एका तिकिटावर आपल्याला metro, mono, suburban railway, bus याच्यात फिरता येतं. आता हे इंटिग्रेशन पूर्ण MMR रिजनला आपण लागू करणार आहोत आणि हे जे वॉटर ट्रान्सपोर्ट आहे तेही याचा भाग आहे. त्यामुळे वॉटर टॅक्सीमध्येही त्याच तिकिटावर आपल्याला बसता येईल अशा पद्धतीनं आपण त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि म्हणून मुंबईकरांचं जीवन हे Transportationशी खूप निगडीत आहे, त्यांचा खूप वेळ हा Transportationमध्ये जातो, त्यातनं आपण एक प्रकारे त्यांना मुक्ती देतो. आपल्याला माहिती आहे त्यासोबत रोडचं जे एक्सपान्शन आपण करतो, मागच्या काळामध्ये आपण आता बांद्रा वर्सोव्याचं काम पूर्ण करत आणलं आहे. वर्सोव्यापासनं दहिसर, दहिसरपासनं विरार अशा प्रकारची लिंक आपण करतोय. ठाण्यापासनं बोरिवलीपर्यंत, मुलुंडपासनं गोरेगावपर्यंत बोगद्यांची कामं आपण सुरू केलेली आहेत. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आपण जे ऑरेंज गेट आहे त्या ठिकाणी आपण एक बोगदा करतोय. या बोगद्यामुळे ईस्टर्न फ्रीवेवरनं आपण जेव्हा खाली उतरतो तेव्हा जो ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकमधनं आपल्याला सूट मिळणार आहे. आपला ईस्टर्न फ्रीवे जो छेडानगरला संपलेला आहे तो आता ठाण्यापर्यंत आणि पुढे ठाण्यापासून फाउंटनपर्यंत आपण त्या ठिकाणी नेणार आहोत, ज्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेसवे हा पूर्णपणे त्या ठिकाणी डिकंजेस्ट होताना आपल्याला दिसणार आहे. यासोबत आपण आता कुर्ल्यापासनं घाटकोपरपर्यंत एक 4.5 किलोमीटरचा ब्रिज करतो आहोत, ज्याच्यामुळे घाटकोपरची कनेक्टिव्हिटी जी आहे ती थेट आपल्या BKCपर्यंत या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे या सगळ्या Transportationचे जे काही वेगवेगळे विषय आपण हातात घेतले आहेत, यामुळे Western Expressway, Eastern Expressway, East West connectivity हे सगळं डिकंजेस्ट आपण करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की शिवडी ते वरळी पूल या वर्षीच आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळे कुठल्याही भागातल्या व्यक्तीला कुठल्याही भागात जायचं असेल, नवी मुंबई एअरपोर्टला जायचं असेल तरी देखील एक सीमलेस अशा प्रकारची व्यवस्था रस्त्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि अर्थातच शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना जे आम्ही कॉन्क्रीट रोड करण्याचा निर्णय घेतला, त्याचा एक टप्पा संपत आला आहे, दुसरा टप्पा चालू आहे. हे रस्ते असे बनत आहेत की हे रस्ते बनल्यानंतर पुढचे 30-40 वर्ष त्या रस्त्यावर कधीच खड्डा पडणार नाही. खड्डेमुक्त मुंबईकडे जाण्याचं काम हे आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.